श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर प्रकट दिन सोहळा उत्साहात, जिल्हाधिकारी यांनी सपत्नीक दर्शन घेतलं. श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर श्री ज्योतिबाचा प्रकट दिन सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात पार पडला. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनीही सपत्नीक ज्योतिबाचं दर्शन घेतलं. ज्योतिबा मंदिरात पहाटे 4 ते 5 वाजता दंडस्नान, दीपोत्सव झाला. 5 ते 6 वाजता गणपती घंटापूजन, ध्वजारोहण झाल्यानंतर 6 वाजून 33 मिनिटांनी केदारनाथ प्रकट दिनाचा मुख्य सोहळा संपन्न झाला. सुंठवडा वाटप करून आतषबाजी करण्यात आली. उंट, घोडा, वाजंत्री, देवसेवकांच्या लवाजम्यासह मंदिर प्रदक्षिणेसाठी धुपारती सोहळा निघाला होता. भाविकांनी चांगभलचा गजर केला. सकाळी 7 ते 9 या दरम्यान अष्टभैरव लघुरुद्र अभिषेक करून श्री ज्योतिबा देवाची उत्सव महापूजा बांधण्यात आली. मंदिर गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. सकाळी 9 ते 12 या दरम्यान केदार विश्वशांती यज्ञ झाला. दुपारी 12:30 वाजता श्रींचं मुख्य पुजारी यांच्या हस्ते पूर्णाहुती करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले यांनी सपत्नीक होमाची पूजा केली. यावेळी गुरुदेव अमर झुगर, देवस्थान समितीचे माजी प्रभारी दीपक मेहतर, ग्रामसेवक जयसिंग बिडकर उपस्थित होते. विश्वास झुगर, सचिन ठाकरे, उमेश शिंगे यांनी पौरोहित्य केलं. 1 वाजता महाप्रसादाची शोभायात्रा निघाली. हजारो भाविकांनी रात्री 11पर्यंत महाप्रसादाचा लाभ घेतला. भाविकांनी विश्वशक्ती मंडळाच्या वतीनं लाडूचा प्रसाद वाटप केला. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. ज्योतिबा देवाच्या प्रकट दिनानिमित्त रांगोळी काढून परिसर सुशोभित करण्यात आला होता. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय ढळेल.